सध्या टेक्नॉलॉजीचा काळ आहे, त्यामुळे स्पेस रिसर्चमध्ये आता प्रचंड प्रगती दिसून येते. पण एक काळ असा होता की स्पेसमध्ये जाणं माणसासाठी एक स्वप्न होतं आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी स्पेसमध्ये काही प्राण्यांना पाठवलं गेलं. 1940च्या दशकापासून ते आजपर्यंत अनेक प्राण्यांना अंतराळात पाठवण्यात आलं, ज्यामुळे माणसाला अंतराळ प्रवासाची तयारी करण्यासाठी आणि लॉंग टर्म स्पेस मिशनच्या बायोलॉजिकल परिणामांचा अभ्यास करण्यासाठी मदत झाली. पण या प्राण्यांना जेव्हा स्पेसमध्ये पाठवलं तेव्हा काय झालं? तर सोव्हिएतने पाठवलेल्या लायका नावाच्या कुत्रीला आपला जीव गमवावा लागला, तर अमेरिकेने पाठवलेल्या गोर्डो या माकडाचं पॅराशूट न उघडल्याने त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर अजून दोन माकडं पाठवली, ज्यातला एक वाचला आणि एक इन्फेक्शनमुळे मेला. रशियाने बेल्का आणि स्टेल्का या दोन कुत्रींना स्पुटनिक 2 मधून स्पेसमध्ये पाठवलं होतं, पण त्या दोघीही सुखरूप परत आल्या होत्या. तसंच 1963मध्ये फ्रान्सने फेलिसिटी नावाच्या मांजराला स्पेसमध्ये पाठवलं, नंतर तीही सुखरूप परत आणली गेली. हॅम या चिंपांजीलाही नासाने पाठवलं आणि त्याला सुखरूप परत आणलं गेलं. ॲनिटा आणि ॲराबेला नावाचे दोन कोळीही स्पेसमध्ये नेले होते, त्यांनी तिथे जीव गमावला होता. तर एक कासव सुद्धा एका मोहिमेदरम्यान नेलं गेलं होतं, जेही सुखरूप परत आलं. या सगळ्या प्राण्यांचा स्पेसमधला प्रवास कसा होता जाणून घेऊ. रशियाने ऑक्टोबर 1957 मध्ये पहिला उपग्रह सोडला, तो यशस्वी ठरला. मग त्यानंतर लगेचच दुसऱ्या मोहिमेची तयारी केली गेली, पण यावेळी हा उपग्रह एकटा नव्हता, तर त्यात होती एक कुत्री. याआधी कुठलाही सजीव प्राणी स्पेसमध्ये पाठवला गेला नव्हता, पण मॉस्कोच्या रस्त्यांवर फिरणाऱ्या कुत्र्यांना भूक आणि कडक थंडीचा सामना करण्याची सवय होती. म्हणून सोव्हिएत शास्त्रज्ञांनी ठरवलं की असे भटके कुत्रे या मोहिमेसाठी चांगले असतात. शेकडो कुत्र्यांमधून 3 कुत्रे निवडण्यात आले. यापैकी आकाराला लहान असणाऱ्या लायका या कुत्रीची निवड केली गेली. शास्त्रज्ञांना माहीत होतं की स्पेसमध्ये जाऊन ती जगणार नाहीये, कारण तिला परत येण्यासाठी कुठलाही प्लॅनही नव्हता. ती मरणार होती, म्हणून तिच्या आहारात एक मंद विष मिसळण्यात आलं, जेणेकरून कुठलाही त्रास न होता ती मरेल. मरण्याआधी तिच्या बॉडीमधला डेटा जमा करावा लागणार होता, म्हणून ऑपरेशन करून तिच्या शरीरात हृदयगती, रक्तदाब आणि ब्रीदिंग मोजणारे सेन्सर्स बसवण्यात आले. यानंतर स्पुटनिक रेडी झालं. तारीख 3 नोव्हेंबर 1957ला लायकाच्या बॉडीला आयोडीनचं कोटिंग केलं गेलं. तिला तिच्यासाठी बनवलेल्या चेंबरमध्ये बसवलं आणि संध्याकाळी 7 वाजून 22 मिनिटांनी लायका स्पेसमध्ये निघाली. पण सोव्हिएत रशियाच्या बाहेर अनेक लोकांनी याचा निषेध केला होता. ब्रिटनमध्येही लोकांनी एक तास मौन पाळलं होतं, कारण सर्वांना माहिती होतं की ती आता परत कधी येणार नाहीये. सोव्हिएतच्या शास्त्रज्ञांच्या मते त्यांना लायकाच्या शरीरातून पुढच्या 10 दिवसांसाठी खूप महत्त्वाचा डेटा मिळाला. त्यानंतर स्लो पॉइझनिंगमुळे तिचा मृत्यू झाला. पण ही सगळी माहिती खोटी निघाली. या मोहिमेचं सत्य वेगळंच निघालं. 1991 नंतर जेव्हा गुप्त कागदपत्रांची चौकशी झाली तेव्हा या मोहिमेत 10 दिवसात कुठलाही डेटा मिळाला नव्हता, तो सगळा खोटा डेटा होता. पुढच्या 4 तासातच लायकाने जीव सोडला होता हे उघड झालं. अमेरिकेने स्पेस रिसर्चसाठी अनेक माकडांना अंतराळात पाठवलं. त्यापैकी गोर्डो एक नाव महत्वाचं आहे. गोर्डो हा एक स्क्वेरल मंकी होता, ज्याला 1958 मध्ये स्पेसमध्ये पाठवलं गेलं. 13 डिसेंबर 1958 ज्युपिटर AM-13 मिशनमध्ये अमेरिकेच्या आर्मीच्या बॅलिस्टिक मिसाईल एजन्सीने आणि नासाच्या मदतीने त्याला स्पेसमध्ये पाठवलं गेलं. त्याचं ते मिशन फक्त 15 मिनिटांचं होतं. मायक्रोग्रॅव्हिटी आणि कॉस्मिक रेडिएशनचा प्राण्यांवर होणारा प्रभाव तपासणं हा गॉर्डोला स्पेसमध्ये पाठवण्याचा मुख्य उद्देश होता. हे मिशन यशस्वी राहिलं.
पण परत येताना त्याचं पॅराशूट फेल झालं आणि त्याचं कॅप्सूल दक्षिण अटलांटिक महासागरात हरवलं. त्याला शोधण्याचे बरेच प्रयत्न झाले, पण ते असफल राहिले आणि यातच गॉर्डोचा मृत्यू झाला. गॉर्डोच्या मृत्यूनंतर नासाने एबल आणि मिस बेकर या दोन माकडांना स्पेसमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला. 28 मे 1959 मध्ये त्यांना मिशनवर पाठवलं गेलं. एबल आणि मिस बेकर यांना विशेष डिझाईन केलेल्या कॅप्सूलमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यांच्या कॅप्सूलमध्ये सेन्सर्स लावले होते, जे हार्टबीट, शरीराचं तापमान आणि त्यांचा श्वास मोजत होतं. मिस बेकरचं कॅप्सूल थोडंसं लहान होतं, कारण ती स्क्वेरल मंकी होती, तर एबलचं कॅप्सूल थोडंसं मोठं होतं. मिशन यशस्वी ठरलं आणि एबल आणि मिस बेकर दोघेही जिवंत परत आले. 16,000 किलोमीटर प्रति तास या वेगाने त्यांनी प्रवास केला होता. त्यांचं कॅप्सूल अटलांटिक महासागरात उतरलं आणि नौदलाच्या जहाजाने त्यांना परत आणलं. मिशननंतर एबलला तपासणीसाठी ठेवण्यात आलं. दुर्दैवाने मिशनच्या 4च दिवसांनंतर 1 जून 1959 रोजी तिच्या शरीरातलं सेन्सर्स काढण्यासाठी शस्त्रक्रिया करताना तिला भूल दिली गेली आणि ती त्या भुलेमुळे मरण पावली. तिची बॉडी संशोधनासाठी जतन करण्यात आली आणि आजही वॉशिंग्टन DC इथल्या National Museum of Health and Medicine इथं ती ठेवली आहे. पण मिस बेकर मिशन नंतरही निरोगी राहिली आणि तिला नेव्हल एरोस्पेस मेडिकल इन्स्टिट्यूट इथं ठेवण्यात आलं. तिथे तिची काळजी घेण्यात आली. पण नंतर ती एक सेलिब्रिटी बनली. नंतर तिला अलाबामा इथल्या US Space and Rocket Center इथं हलवण्यात आलं, जिथं ती पर्यटकांचं आकर्षण बनली. मिस बेकर 1984 पर्यंत आयुष्य जगली. त्यानंतर 27 वर्षाच्या वयात तिचा नैसर्गिक मृत्यू झाला. ती अंतराळातून जिवंत परत येणारी पहिली माकड ठरली. यानंतर रशियाने बेल्का आणि स्टेल्का या दोन कुत्र्या स्पुटनिक 2 मधून स्पेसमध्ये पाठवल्या. स्टेल्काने स्पेसमधून परतल्यानंतर पिल्लांना जन्म दिला होता. रशियाचे त्यावेळचे अध्यक्ष निकिता क्रुश्चेव यांनी अमेरिकेचे अध्यक्ष कॅनडी यांना स्टेल्काचं एक पिल्लू गिफ्ट म्हणून दिलं होतं. 1963 मध्ये फ्रान्सने फेलिसेट नावाच्या मांजराला स्पेसमध्ये पाठवून इतिहास रचला, कारण स्पेसमध्ये जाणारं फेलिसेट हे पहिलं आणि शेवटचं मांजर होतं. या मिशनसाठी 14 मांजरी निवडल्या गेल्या होत्या. त्यापैकी शांत स्वभाव असणारी फेलिसेट या मिशनसाठी निवडली गेली. यासाठी तिला ट्रेनिंग दिलं गेलं. कमी जागेत राहण्याची सवयी करून दिली. या ट्रेनिंगमधल्या प्रत्येक मांजराच्या डोक्यात एक कायमस्वरूपी इलेक्ट्रॉड बसवण्यात आला, ज्यामुळे त्यांच्या मेंदूच्या न्यूरोलॉजिकल प्रोसेसचं निरीक्षण करता येईल. यामुळे मायक्रोग्रॅव्हिटीचा मेंदूवर होणारा परिणाम तपासणं पॉसिबल होतं. 18 ऑक्टोबर 1963 मध्ये सकाळी 8 वाजून 9 मिनिटांनी फेलिसेटला रॉकेटद्वारे अल्जेरियातल्या सहारा वाळवंटातून स्पेसमध्ये सोडण्यात आलं. तिचं मिशन यशस्वी राहिलं. फेलिसेटच्या मिशनमुळे तिला ॲस्ट्रोकॅट असं टोपण नाव मिळालं आणि ती फ्रान्सची स्टारही बनली. अंतराळात माणसाला मोहिमेदरम्यान हालचाल करता येऊ शकते का, हे तपासण्यासाठी हॅमला पहिल्यांदा स्पेसमध्ये पाठवण्यात आलं. हॅम हा एक चिंपांजी होता. त्याला नासाने 31 जानेवारी 1961ला मर्क्युरी रेडस्टोन 2 या मिशनमधून स्पेसमध्ये पाठवलं. हॅमला साध्या ॲक्टिव्हिटीचं ट्रेनिंग देण्यात आलं होतं. यामुळे मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये त्याच्या मेंदूचा प्रतिसाद तपासता येणार होता.
या मिशनने 157 किलोमीटरची उंची गाठली. त्यानंतर हॅम यशस्वीपणे पृथ्वीवर परत आला. नंतर हॅम 1983 पर्यंत प्राणी संग्रहालयात जगला. ॲनिता आणि ॲराबेला या दोन मादी क्रॉस कोळी यांना 1973 मध्ये स्कायलॅब 3 मिशनमधून स्पेसमध्ये पाठवण्यात आलं. मॅसेच्युएट्सची 17 वर्षाची विद्यार्थिनी जुडी माइल्स हिच्या सूचनेनुसार मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये कोळी जाळं विणू शकते का हे तपासण्यासाठी हा प्रयोग होता. 28 जुलै 1973 रोजी लॉन्च झालेल्या या मिशनमध्ये कोळ्यांना विशेष पिंजऱ्यात ठेवण्यात आलं. सुरुवातीला त्या थोड्या अस्वस्थ होत्या, पण नंतर दुसऱ्या दिवशी ॲराबेलाने आणि त्यानंतर ॲनिताने जाळं विणलं. पण नंतर पाण्याच्या अभावामुळे दोन्ही कोळ्यांचा मिशन दरम्यान मृत्यू झाला. यानंतर 18 सप्टेंबर 1968 मध्ये सोव्हिएत युनियनने झोंड 5 ही स्पेसशिप स्पेसमध्ये सोडली, जी चंद्राभोवती फेरी मारून पृथ्वीवर परत येणारं पहिलं यान ठरलं. या मिशनने दोन रशियन कासवं, फळमाशीची अंडी आणि वनस्पती यांचा समावेश असलेला बायोलॉजिकल पेलोड चंद्रापर्यंत नेला, ज्यामुळे हे पृथ्वीवरचं जीवांना चंद्राजवळ नेणारं पहिलं मिशन ठरलं. या स्पेसशिपने 1950 किलोमीटर अंतरावरून चंद्राभोवती फेरी मारली आणि 21 सप्टेंबर 1968 मध्ये हिंद महासागरात ते यशस्वीपणे उतरलं. या मिशनमध्ये कासवांचं वजन 10% कमी झालं होतं. आजकाल प्राण्यांना स्पेसमध्ये पाठवणं कमी झालंय, कारण टेक्नॉलॉजी आता प्रगत झाली आहे आणि मानवाच्या अंतराळ प्रवासाची माहिती सगळ्यांना आधीच उपलब्ध आहे. तरीही काही मिशन्समध्ये उंदरं, मासे, किडे किंवा इतर छोटे प्राणी संशोधनासाठी पाठवले जातात, विशेषतः इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर. पण शक्यतो हे प्रमाण आता कमीच आहे. माणसाच्या स्पेस रिसर्चच्या प्रगतीमध्ये या मुक्या जीवांचं योगदान आजही महत्त्वपूर्ण ठरतंय आणि त्यामुळे त्यांची आठवण काढत राहणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती ऐकत राहण्यासाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.